हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजचा पॅटर्न जो जाणार आहे बंदेजमध्ये जाणार आहे. बंदेजमध्ये आपल्याकडे कमीत कमी 3 ते 4 डिझाईन्स आपण आणलेले आहेत. तुम्ही पाहताय मी जी ड्रेप केले साडी, हिच्यामधला वाईन कलर खूप खूप सेल झाला आणि आपण आता आणलेले आहे तिच्यामध्ये कलर. खूप सुंदर आणि खूप स्वस्त साडी असणार आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त फक्त ताई तुमच्यासाठी 740 रुपये. ऑदर अकाउंटला आपल्याला माहित नाही कशी भेटते, पण आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये साडी अगदी स्वस्त भेटते. तर पाहिजे साडी आपल्याला कशी वाटते, साडी अगदी छान दिसणार आहे आणि साडीचा कपडा जो आहे छान असा. ताई ज्यांनी घेतले असेल त्यांनी पण कमेंट करायचे, पण मी तरी पण सांगते जॉर्जेटमध्ये जाणार आहे. साडीला ऑल वर्क तुम्ही पाहताय, छान अशी फॉईल प्रिंट आलेली आहे. खूप सुंदर अशी साडी आहे. साडीच्या पदरावरती डोली, तुळशी, वृंदावन वगैरे वगैरे भरपूर काही आहे. अगदी लग्नाचा माहोल तयार झालेला आहे, पाहून घ्या. सुंदर अशी बंदेज साडी. रिपीट रिपीट तेच येत असतं, पण नवीन काहीतरी युनिक येत असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला पण साडी शॉपमध्ये ठेवावं लागतं ताई. तर आपण पाहणार आहोत बंदेजमध्ये कलर आणि आणखीन एक डिझाईन. बंदेजमध्ये आपण कलर पाहणार आहोत. सुंदर असे कलर जाणार आहेत. आता माझ्या पुढे जे मोजके आले तेच मी तुम्हाला दाखवून घेते. छान असा बॉटल ग्रीन कलर आहे. सुंदर अशी साडी दिसणार आहे. पहा किती सुंदर दिसते आणि मी ड्रेप केल्यानंतर सुद्धा अगदी छान दिसते. साडीचे कलर खूप सुंदर आणि खूप छान असतात. मेहंदी कलर, राणी कलर, भरपूर कलर आपल्याला भेटणार आहे तिच्यामध्ये. तर आपण ते पण कलर पाहून घेऊ. अगोदर जे पसारा पडला माझ्यासमोर तो पाहून घेऊ आपण. तर हा पाहायचा आपल्याला बंदेजचा मेहंदी कलर खूप सुंदर असा दिसणार आहे आणि ज्या लेडीजचा कलर थोडासा सावळा वगैरे असतो तिला खूप छान जाणारी साडी आहे. तर आपल्याला पाहायचं आहे बंदेजचा दुसरा पॅटर्न. मी जी बोलले तुम्हाला, तुम्ही म्हणता राणीताई बंदेज बंदेज काय घाई चालली आहे तुमची. तर आपल्याला पाहिजे छान अशी बंदेजची साडी. पहा किती सुंदर आहे. सध्याचा ट्रेंडिंग पॅटर्न असणार आहे. खूप छान असा पल्लू पाहिजे साडीचा आणि या पल्लू सारखाच ब्लाऊज पीस आलेला असणार आहे. हा असणार आहे पदर आणि छान असा जॉर्जेट कपडा. आणि हे पाहताय तुम्ही बॉर्डर, खूप सुंदर अशी बॉर्डर दिसणार आहे आणि रीलला सध्याला इंस्टाला गाजते साडी. खूप सुंदर अशी साडी दिसते आपल्याला आणि खास करून दिवाळीसाठी आपण ऑफर ठेवली आहे साडीची. साडीची प्राइस जाणार आहे फक्त 740, जी मार्केटमध्ये तुम्हाला भेटत असेल कमीत कमी 1000 प्लस, आपल्याकडे फक्त असणार 740. एकदम होलसेल टाईप साडी भेटणार आहे. तर इतकी सुंदर इतकी छान साडी आहे रॉयल बंदेज आणि क्वांटिटी साडी तुम्हाला भेटू शकते आमच्या जान्हवी साडी सेंटरमध्ये. तर आपल्याला पाहिजे तिच्यामधले कलर. सुंदर असा ग्रे कलर किंवा राखाडी कलर आहे. ग्रे पण नाही, राखाडी कलर.
मी बोलले ते तुम्हाला क्वांटिटी भेटतात. तर डबल डबल कलर आहे, खूप छान असा स्टॉक असणार आहे. तर पाहताय तुम्ही बेबी पिंक कलर, मस्त असा पिंक पण नाहीये, थोडासा दिसतोय तो तुम्हाला अबोली कलर, छान असा अबोली कलर. पहा ते दे. हा पाहताय तुम्ही छान असा स्काय ब्ल्यू कलर, छान असा पिस्ता कलर. आणि न्यू स्टॉक आलाय, त्याचं एक एक साडीचं दर्शन करूया. छान असं येलो कलरची साडी आहे आणि हिचं जी डिझाईन जाते ब्रासो मध्ये जाते आणि छान असा ब्रासोचा पॅटर्न पाहायचा आहे आपल्याला. डिझाईन ब्रासो मध्ये जाणार पण ओरिजिनल ब्रासो पाहिजे आपल्याला. साडी आल्यापासून मी सुद्धा टपले हिच्यावरती, कधी खोलीन हिला, कधी खोलीन, पण मी कस्टमरला आणखीन दाखवलीच नव्हती, त्याच्यामुळे खोलायचं योगायोग आला नाही. मॅडम जवळून दाखवा साडी कशी दिसते. तर ज्या आपल्या साड्या सेल झाल्यात त्या पाहून घ्यायच्यात आपल्याला. हे तर पाहताय तुम्ही जान्हवीची बॅग आहे आणि याच बॅग मधून मी साडी काढली आहे आणि आपल्याला पाहायचंय जी साडी आपली सेल झाली आहे ती. छान असा पाहताय तुम्ही चेरी पिंक कलर आहे, हा आपला सेल झालेला आहे. खूप सुंदर अशी साडी दिसते. पहा साडी थोडस पदर जरी टाकलं ना चेहऱ्यावरती असं ब्लशर कसं ग्लो येतंय, ग्लो चेहऱ्यावरती. काय सुंदर साडी दिसते. बॉर्डर पहा छान अशी सरोस्की असणार आहे आणि याच्यातून तुम्हाला अगदी सेम पॅटर्न भेटतात. आणि हे प्युअर कपडा आहे, हा जो कपडा आहे प्युअर आहे, फॅन्ट्री कपडा असणार आहे साडीचा. साडीला खूप सारा ग्लेज आहे, कपडा एकदम स्मूथ आहे आणि वेट नाहीये. साडी अजिबात ड्रेप केल्यानंतर घसरणार नाहीये. हिच्यावर पाहताय तुम्ही छान अशी सरोस्की पण दिसते आपल्याला. पूर्ण साडी पाहून घ्या पुन्हा एकदा, छान अशी साडी दिसते. सेल झाली म्हणून खोलली, जास्त करून आपण साड्या खोलत नाही. जेव्हा साड्या सेल होतात तेव्हाच खोलल्या जातात. ह्या साड्या आपल्याकडे पिको फॉलला असल्यामुळे आपण ठेवून घेतलेल्या आहेत कस्टमर कडून. हा पहा येलो कलर. ताईंनी साड्या पाहिल्या आणि पटापट घेऊनच टाकल्या. म्हणजे एक कस्टमर आमच्याकडे किती साड्या घेते हे पहा. उगीचच काहीतरी दाखवायचं आणि काहीतरी सेल करायचं हे आपल्याला पटत नाही. साडीचा मोह म्हणजे आवरणारा नाहीये. लेडीज साडी खरेदी करतेच, एक घ्यायला येते कमीत कमी 4 ते 5 साड्या खरेदी करूनच जाते. पहा किती सुंदर लाइनिंग, न्यू ट्रेंडिंग पॅटर्न आणलाय आपण. सगळ्या साड्या ट्रेंडिंगच असतात पण कापडाला पण महत्व दिलं पाहिजे आपण.
साडीचं कापड जर चांगलं असेल किंवा फॅब्रिक जर छान असेल तर साडी सेल होणारच की नाही? किती सुंदर अशी साडी आहे, पाहून घ्या. खूप छान असं फॉईल प्रिंट जाणार आहे साडीला. ऑल वर्क साडीला तुम्ही पाहताय ग्रीन कलरचा पट्टा किंवा फॉईल प्रिंट ग्रीन गोल्डन कलरची आलेली आहे. बॉर्डर पहा, गोल्डन कलरमध्ये जाते. छान असं फॉईल प्रिंट आणि लेहेरिया साडी. खूप सुंदर असा ब्लाऊज पीस. वाव. व्हिडिओ जर आवडली तर नक्की शेअर करा, जेणेकरून कोण घेऊ शकतं. आता कशी दिवाळी आहे, बहिणीला साड्या आवडतात, कोणाच्या बहिणीला नाही आवडत असं नाही, माझ्या तर आवडतात, तुमच्या पण आवडत असेल तर कमेंट करा आणि तिला पण शेअर करा व्हिडिओ आपली. तर पहा, मी तुम्हाला व्हरायटी मी बोलत असते, प्रत्येक कस्टमरला आल्यानंतर बोलत असते. आपल्याकडं क्वालिटीच्या साड्या असतात. आपल्याकडे तीन ह्या साडीमध्ये तीन प्रकार आणलेत आपण. ह्या साडीची प्राइस जाणार आहे फक्त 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 600 रुपये. आणि हीच साडी दिसते तुम्हाला, काहीच फरक नाही येत आहे. पाहताय तुम्ही, 740 आणि 600 मध्ये काहीतरी फरक आहे. खूप सुंदर अशी साडी आहे, सेम दिसतं पण क्वालिटीचं लागतं, आहे का नाही? दिसायला सेमच असतं पण क्वालिटी मला लागतं, आहे का नाही? तुमच्या नादात मी दुसरीच घेतली खोलाय, सॉरी. मी तुम्हाला म्हणत असते मी साडी जास्त करून खोलत नाही, पण ठीक आहे, समजणं पण गरजेचं असतंय. पहा साडी, ताईंना आपण कमी प्राइसची साडी दिलती ही. किती सुंदर साडी आहे, सेम साडी आहे, फक्त साडीला गोट आलेला नाहीये, फॅब्रिक तितकंच छान असणार आहे. पहा किती छान दिसते साडी. आणि आपल्याला पाहायचा हिचा ब्लाऊज पीस. कमीत कमी 4 ते 5 साड्या ताईंनी घेतल्यात, तुम्हाला प्रत्येक साडी बघायला भेटते. आणि अशी साडी मी खोलत नाही, पुन्हा एकदा सांगते बरं का. जे कंटिन्यू आपले व्हिडिओ पाहतात ना त्यांनी नक्की सांगायचं कमेंटमध्ये, आणि खरेदी करतात त्यांनी पण लाजायचं नाही, कोणाला दिसत नाही.
गोट्या.
अकाउंट प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, त्याला काय भीयचं तेव्हा समजत नाही घरच्यांना पण.
तू साडी घे आता.
अकाउंटला नाव आपलं जे असतं तसंच असतं. हे पाहून घ्या ताई, छान असं ग्रे कलरची साडी घेतलेली आहे. हे पाहताय तुम्ही बॉर्डरला किती सुंदर सरोस्की आहे.
कोण आहे?
आणि पाहताय तुम्ही सुंदर अशी साडी.
गोट्या तू चांगली.
साडीची प्राइस फक्त 740. ही मार्केटमध्ये तुम्हाला कमीत कमी 1100च्या खाली ताई साडी भेटणार नाही. राणीताईचा शब्द आहे, कुठं पण चौकशी करून यायची, नंतर आमच्याकडून साडी न्यायची. किती सुंदर साडी पहा, अगदी सुंदर सोबर आणि छान असा ब्लाऊज पीस पहा, किती सुंदर लाइनिंगचा ब्लाऊज पीस आहे आणि साडी किती सुंदर दिसते. वाव,
वाव.
तर ताई साडी पाहून झाली आहे. लवकरात लवकर खरेदीला यायचे, जेणेकरून दिवाळीपर्यंत आपले ब्लाऊज स्टिच करून भेटले पाहिजे. नाही ताईन त्या दिवाळीला काय होतं, साड्या घेतलेल्या असतात पण ब्लाऊज भेटत नाही. तर लवकरात लवकर यायचे खरेदीला. 15 दिवसच राहिले दिवाळीला, येत आहे खरेदीला.